चला, आजचा आहे आपला दहावा दिवस. प्रत्येकासाठी जादूचे धुलिकण. जादूचे धुलिकण म्हणजे कृतज्ञतेची शक्ती. कृतज्ञतेची परतफेड करणं म्हण यापेक्षा दुसरं कोणतंही काम अधिक तातडीचं असू शकत नाही. म्हणजे कोणी जर आपल्याला मदत केली तर त्याला thank you म्हणणं हे आपलं पहिलं कर्तव्य आहे. त्याच्यापेक्षा दुसरं कोणतं इम्पॉर्टंट काम आपल्याला त्यावेळेस नाही असलं पाहिजे. प्राचीन आध्यात्मिक शिकवण सांगते की जेव्हा तुम्ही दुसऱ्या व्यक्तीला मनापासून भरभरून काही देता, त्याच्या शतपटीने ते तुम्हाला परत मिळतं. आपण जे देतो ते आपल्याला दहा पटीने परत मिळतं. म्हणून दुसऱ्या व्यक्तीकडून काही मिळाले तर त्याबद्दल कृतज्ञ राहणं आणि लगेचच त्याचे आभार मानणं हे तातडीचं तर आहेच, पण तुमच्या आयुष्यात सुधारणा घडून येण्यासाठी ते अत्यंत महत्त्वाचं देखील आहे. त्याला आपण thank you म्हणतोय, पण ते त्याच्यासाठी तर ठीक आहे, पण आपण ते आपल्यासाठीही म्हणतोय, तर ते आपल्यासाठी आपण करतोय, त्याच्यामुळं आपण त्याच्याबद्दल thank you म्हटलंच पाहिजे. कृतज्ञता ही एक शक्तिशाली ऊर्जा आहे आणि या ऊर्जेला तुम्ही जी दिशा द्याल त्या दिशेने ती जाते. कृतज्ञतेची ऊर्जा चमकणाऱ्या जादूच्या धुलीकणासारखी दिसते. असं जर तुम्हाला वाटत असेल तर जेव्हा कोणाकडून तुम्हाला काहीतरी मिळतं त्यावेळी तुम्ही जी कृतज्ञता व्यक्त करता तेव्हा शब्दशः तुम्ही त्या व्यक्तीवर जादूच्या धुलीकणांचा शिडकावा करता. म्हणजे तुम्ही ही जी कृतज्ञतेची शक्ती आहे ही आपल्याला दिसत नाही, ही एक अदृश्य आहे. जर तिला आपण ॲज अ सोनेरी कणासारखी जर आपण तिला समजलं त्या शक्तीला, तर ती शक्ती आपण जेव्हा दुसऱ्यांना देतो तर ते ॲज अ इमॅजिनेशन असं करायचे की आपण त्यांच्यावरती ते जादूचे धुलीकण शिंपडलेले आहेत. जादूचे धुलीकण म्हणजे कृतज्ञतेची शक्ती. जादूच्या धुलीकणामधील शक्तिशाली सकारात्मक ऊर्जेचा ज्यांच्या ज्यांच्यावर तुम्ही शिडकावा कराल त्यांच्या त्यांच्याजवळ ती पोचते आणि त्यांच्यावरती परिणाम करते. म्हणून जे आपण ग्रुपवरती कृतज्ञतेची शक्ती देतो ती त्यांच्या त्यांच्यापर्यंत पोचते आणि ती होते, म्हणून ती होते, कारण ती ते पोचते म्हणून होते. तर ही जी शक्ती आहे ही काम करते, याच्यावरती आपला पूर्ण विश्वास पाहिजे. फक्त लिमिटेशन कधी येईल, जेव्हा इथून तुम्ही विचार करणार नाही की याबद्दल आपण ही शक्ती देऊ शकतो का, त्यावेळेस तिथं लिमिट येईल. पण तुम्हाला माहीत आहे की आपण प्रत्येक गोष्टीबद्दल शक्ती देऊ शकतो, तर तुम्ही प्रत्येक गोष्टीबद्दल शक्ती देऊ शकता आणि ती त्यांच्यापर्यंत पोचते आणि ती काम करते. ह्याचा अनुभव आपण प्रत्येकाने रोज घेत असतो, कृतज्ञतेची शक्ती देऊन. आज तेच आहे. आज जादूचे धुलीकण प्रत्येकासाठी म्हणजे काय की प्रत्येकाबद्दल कृतज्ञतेची शक्ती त्याला द्यायची आहे, म्हणजे thank you व्यक्त करायचं आहे. प्रत्येक दिवशी लोकांच्या इतर अनेक लोकांशी संपर्क येत असतो. मग तुम्ही त्यांच्याशी फोनवर बोलाल, ईमेल करा, कामाच्या ठिकाणी समोरासमोर भेट होईल किंवा स्टोर्समध्ये भेट होईल, या बसमध्ये होईल, रेल्वेमध्ये होईल. तर आपला लोकांशी संपर्क येतो आणि बऱ्याच बाबतीत आपला जेव्हा लोकांशी संपर्क येतो तेव्हा आपल्याला त्यांच्याविषयी कृतज्ञता वाट व्यक्त करायला लागते, कारण आपल्याला त्यांच्याकडून काही ना काहीतरी मिळालेलं असतं. जेव्हा आपण बसमधून जातो तेव्हा जर त्यांनी तुम्हाला उठून बसायला सीट दिली, रेल्वेमध्ये बसायला सीट दिली किंवा काही काही खाली पडलं तुमचं तर ते त्यांनी उचलून दिलं, तुमच्या सामानाला हात लावला, मदत केली ठेवायला, तर अशा वेळी त्यांची गरज पडते ना आपल्याला. तर अशा वेळी त्यांना तुम्ही कितीही गडबडीत असा, काहीही असा, पण त्यांना कृतज्ञतेची शक्ती देणं म्हणजेच मनापासून thank you म्हणणं, ते फील करून, ना की फक्त म्हण thank you म्हणून म्हणायचं, तर मनापासूनची ती भावना व्यक्त करणं इम्पॉर्टंट आहे. त्याला आपण कृतज्ञता म्हणतो. एखाद्या विशिष्ट दिवसाचा जर विचार केला आणि त्या दिवशी तुमची किती जणांशी समोरासमोर भेट झाली ते आठवा. तुम्हाला सेवा पुरवणारे अनेक जण असतात. ते दुकानात, उपहारगृहात, बस, टॅक्सी चालवणारे असतात, ग्राहक सेवा देणारे असतात, सफाई कर्मचारी असतात किंवा तुमच्या कार्यालयात काम करणारे लोक असतात. सेवा क्षेत्रात काम करणारे त्यांची सेवा तुम्हाला देत असतात आणि त्या सेवेचा लाभ तुम्ही घेत असता. त्यांनी दिलेल्या सेवेच्या बदल्यात तुम्ही जेव्हा त्यांचे आभार मानत नाही तेव्हा चांगल्या गोष्टीचा तुमच्या आयुष्यातील प्रवेशच तुम्ही रोखून धरताय.
इथं जर तुम्ही त्यांना कृतज्ञता व्यक्त करत नसाल तर तुमच्या आयुष्यामध्ये जे काही चांगलं येणार आहे ते तुम्ही रोखून धरताय, त्या गोष्टीला तुम्ही थांबवताय, कारण तुम्ही ते दाखवताय की ती गोष्टीला काय मी लायक नाही आहे किंवा ती गोष्ट मला काही नको आहे आयुष्यात, कारण तुम्ही निगेटिव्ह व्यक्त करताय. तर हे करणं बंद करायचं आहे. आपण जेव्हा प्रत्येकाबद्दल कृतज्ञता व्यक्त करू तर आपोआप ती भावना आपल्याला प्रत्येक गोष्टीबद्दलही होतेच. आपली वाहतूक व्यवस्था सुरळीतपणे चालावी यासाठी तिची देखभाल दुरुस्ती करणारे कर्मचारी असतील, वीज, गॅस, पाणी आणि रस्ते यांच्यासारख्या सारख्या उपयुक्त सेवा सुरळीतपणे चालवणाऱ्या कामगारांविषयी विचार करा. जगातल्या स्वच्छता आणि सफाई कामगारांच्या कामाचा विचार करा. आपले रस्ते, सार्वजनिक स्नानगृह, रेल्वे, बस, विमाने, रुग्णालये, उपहारगृह, सुपरमार्केट, कार्यालयीन इमारतीमध्ये स्वच्छता करण्याचे काम हे कर्मचारी करत असतात. या सगळ्यांचे वैयक्तिक वैयक्तिकरित्या जर तुम्ही आभार मानू शकला नाहीत तरीही मात्र त्यावेळी त्यातला एखादा तुमच्या जवळून जात असेल तर आभारी असं म्हणून जादूच्या धुलीकणांचा त्यांच्यावर शिडकावा करू शकता. म्हणजे एखाद्या त्या पूर्ण सेवेला जर आपल्याला thank you म्हणायचं असेल तर त्यातला एक जरी जण तुम्हाला आठवला किंवा तुम्ही कोणीतरी तुम्हाला असं ओळखीचं आहे की ते त्या सेवेमध्ये काम करत आहेत, तर त्यांच्याबद्दल जरी तुम्ही कृतज्ञता व्यक्त केली तर इथं तुम्ही जादूचे धुलीकण शिंपडायचे त्या सेवेबद्दल, म्हणजे सर्वांना ती शक्ती जाते. म्हणजे असंच क्लिअर क्लिअर आपण हाताने जसं चार बोटाने हे करतो तस तसंच ते thank you thank you thank you thank you म्हणायचं आहे. या सगळ्यांचे हं ते म्हणून तुम्ही म्हणजे सगळ्यांना जनरली जादूच्या धुलीकणांचा शिडकावा करून तुम्ही म्हणू शकता. पुढील वेळा जेव्हा जेव्हा तुम्ही स्वच्छ टेबलावर बसा, स्वच्छ पद पदपथावरून चाला, चकचकीत फरशीवरून चाला, त्यावेळी सर्व स्वच्छ ठेवणाऱ्यांविषयी कृतज्ञता व्यक्त करा. सफाई कामगारांविषयी कृतज्ञता व्यक्त करा. हॉटेलमध्ये किंवा उपहारगृहात गेल्यानंतर तिथे तुम्हाला सेवा देणाऱ्या प्रत्येक व्यक्तीवर जादूच्या धुलीकणांचा शिडकावा करा आणि तिला आभारी असं म्हणा. तुमचं टेबल साफ करणार असेल, तुम्हाला खाद्यपदार्थाचे मेनू कार्ड आणून देणार असेल, तुमची खाद्यपदार्थाची ऑर्डर घेणार असेल, तुमचा ग्लास भरून देणार असेल, सगळ्यांकडून तुम्ही सेवा घेत असता. तुम्ही सांगितल्याप्रमाणे जेवण आणून देणारा आणि खाऊन झाल्यावर टेबल स्वच्छ करणारा, बिल आणून देणारा, तुमचे बिलाचे पैसे घेऊन जाऊन सुट्टे पैसे करून देणारा, तर या सगळ्यांनी दिलेल्या सेवेमुळे तुमचा हॉटेलमधला हा काळ आनंदी जात असतो. त्यामुळे जादूच्या धुलीकणांचा त्यांच्यावर शिडकावा करा आणि आभारी असं म्हणा. तुम्ही जर स्टोअर आणि सुपरमार्केटमध्ये खरेदी केली तर बाहेर पडताना तुम्हाला ज्याने सेवा दिली किंवा किराणा वस्तू बांधून दिल्या त्याच्यावर जादूच्या धुलीकणांचा शिडकावा करा आणि आभारी आहे असं म्हणा. आपल्या आयुष्यातील प्रत्येक प्रसंग महत्त्वाचा असतो. विमान प्रवासाचं उदाहरण घेऊ, कारण विमान प्रवास हा इतका महत्त्वाचा आहे. तुम्ही विमान विमानतळावर येता त्यावेळी तुमच्या सामानाची तपासणी करून चेक इन होऊन तुम्हाला विमान सुटणार तिथंपर्यंत जायला परवानगी दिली जा जाते. तिथं सुरक्षा व्यवस्थेचे लोक असतात, ते तुमचे तिकीट तपासतात, तुम्हाला विमानात प्रवेश करू देतात. मग तो तिथला कर्मचारी वर्ग तुमचं स्वागत करतो. या सगळ्यांवर जादूच्या धुलीकणांचा शिडकावा करा आणि आभारी असं म्हणा. विमानात असताना विमान कर्मचारी ज्या सेवा देतात, मग ते खाद्य असेल, पेय देतात, तुमचं टेबल साफ करून देतात, त्याबद्दल आभार माना. आपला प्रवास पूर्ण झाल्यानंतर विमानातून बाहेर पडताना विमान कंपनी आणि विमानाचा कॅप्टन, त्याचे सहकारी तुम्ही त्याच्याबरोबर प्रवास केल्याबद्दल ते आपल्याला आभारी म्हणत असतात, तेव्हा तुम्हीही त्याच्या बदल्यात त्यांना आभारी आहे असं म्हणा. प्रत्येक वेळी विमान प्रवास पूर्ण करून इच्छितस्थळी तुम्ही जेव्हा सुखरूप उतरता तेव्हा अगदी मनापासून आभारी असं म्हणा, कारण असं एका ठिकाणाहून दुसरीकडं हवेतून जाणं हा खरोखरच चमत्कार नाही का? तर या चमत्काराबद्दल आभार माना. म्हणजे विमानसेवेचे जे लोक आहेत ते तुम्हाला किती सुरक्षितपणे एकदम हवेतून व्यवस्थितपणे घेऊन दुसऱ्या ठिकाणी पोहोचवतात, त्याबद्दल त्यांना आभार माना. कामाच्या ठिकाणी तुम्हाला मदत करणाऱ्यांचे आभार माना आणि त्यांच्यावरती जादूच्या धुलीकणांचा शिडकावा करा आणि आभारी असं म्हणा. हे सर्वजण तुम्हाला सेवा देत असतात, त्या बदल्यात सातत्याने तुम्ही त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं योग्यच आहे, कारण त्यासाठी ते लायक आहेत. दुकानात काम करणारे मदतनीस असतील, हॉटेलमध्ये काम करणारे स्त्री पुरुष असतील, लोकांना सेवा देण्यासाठी ते खूप मेहनत करत असतात. लोकांना सेवा देण्याचं काम त्यांनी निवडलं आहे. हे काम करताना त्यांना सर्व प्रकारच्या लोकांना सामोरं जावं लागतं. वेगवेगळ्या स्वभावाची माणसं असतात, काही कृतघ्न देखील असतात, म्हणजे निगेटिव्हही असतात, त्यांना कृतज्ञता नसते. तर पुढच्या वेळी तुम्हाला सेवा देणाऱ्या व्यक्तीबद्दल विचार करा. ती कुणाची तरी आई वडील आई ती आईवडिलांचा लाडका मुलगा किंवा लाडकी मुलगी असेल, ज्याची जागा दुसरं कोणीही घेऊ शकणार नाही असं भावंड त्या तो असेल, काम करणारे कोणी आई किंवा वडील असतील ज्यांच्यावर कुटुंब, मुलं बाळं अवलंबून असतील, कोणी जोडीदार किंवा मित्र ज्याच्यावर त्याच्यावर किंवा तिच्यावर मनापासून प्रेम करत असेल. हा सगळा विचार केल्यानंतर तुम्ही